काल शहर काँग्रेस समितीचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले यांनी स्वतःच्या मुलाच्या वर्षानिमित्त रक्तदान शिबिर घेऊन काही पक्षाच्या विरोधात काही स्टेटमेंट त्यांनी दिली की पक्ष सोडणार आहे असे जे स्टेटमेंट त्यांनी दिलेली आहे हे पूर्णतः चुकीचे आहे काल त्याने एक जाहिरात देखील पेपरमध्ये जा, पेपरमध्ये दे टाकली होती त्या जाहिरातीमध्ये त्याने भाजपच्या सगळ्या नेत्यांशी फोटो टाकले होते पण आजपर्यंत त्यांच्या राजकीय कारकीर्दी बघता साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या आजपर्यंत राजकारण झालेलं आहे त्यांनी मग ते अध्यक्षपद शहर काँग्रेसचे अध्यक्षपद असू किंवा कसबा कन्फिटचं अध्यक्षपद असू दे किंवा सिद्धेश्वर बँकेचं चेअरमन पद असू दे हे जे काही त्यांना आजपर्यंत मिळालेलं आहे हे फक्त सुशीलकुमार साहेबांमुळे मिळालेलं आहे ज्यावेळेस त्यांनी नगरसेवक पदावर पडल्यानंतर नगरसेवकावर त्याच्यात पडल्यानंतर निवडणुकीमध्ये शहर काँग्रेस समितीच्या कुठल्याही कार्यक्रमाला आजपर्यंत वीस वर्ष आलेले नव्हते साधा झेंडावंद पंधरा वर्ष सव्वीस जानेवारीच्या जा, झेंडा वंदनामध्ये प्रकाशवाले उपस्थित नव्हते आणि त्यांनी शिंदे शिंदेसाहेबापेशी एखादा लहान मुलगा रडत बसतो आहे त्याप्रमाणे रडत बसून अनेक प्रकारची चमचीगिरी केली के आणि त्याने अध्यक्षपद मिळवलं या अध्यक्षपद मिळवताना साहेबांनी माझ्यासारख्या अनेक निष्ठावून कार्यकर्त्याला अन्याय करून ते प पद त्यांना दिलं तरी आम्ही त्यांना म्हटलं होतं किंवा ठीक आहे एखाद्या समाजाला न्याय देत असं तर द्या त्यावेळेस या माणसाला बाबुराव चाकोद्यांनी राजकारणात मोठं केलं आणि सुशीलकुमार शिंदेसाहेबांनी मोठं केलं आणि हे करत असताना त्यांनी सरळ सरळ त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही शाखा उघडली नाही ते अध्यक्ष तीन चार वर्ष अध्यक्ष होते त्यावेळी देखील मी प्रत्येक वेळेला सांगत होतो माझे प्रत्येक वेळेला स्टेटमेंट आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माझे पत्र आहेत की या माणसानं कुठलंही काम केलं नाही कोविड झालेलं नसताना देखील कोविड झाले म्हणून तो दाखवला आणि कोविडमध्ये मी चांगला झालो म्हणून स्वतःचा सत्कार करून घेतला या माणसानं अशा प्रकारचे खोटे खोटे, खोटे कार्यक्रम करून स्वतःला मी फार मोठं असं समजून या माणसानं मोठं केलं शिवधारे साहेबांनी याला अध्यक्ष केलं फक्त शिंदेसाहेबांच्या जवळचा कार्यकर्ता म्हणून केलं आणि त्यांनी काय दिवे लावले हे त्या सिद्धेश्वर बँकेत देखील माहीत आहे शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्षपदानी भूषवताना एकही सोलापूर शहरातली शाखा त्यांनी निर्माण केलेली नाही त्यांच्या काळामध्ये जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये स्वामी उभारले होते महाराज सिद्धेसाहेबांच्या विरोधात मी चॅलेंज वॅनेज ठोकून सांगतो की त्यांनी जे इले इलेक्शनमध्ये लोकसभेच्या त्यांच्या जे जे ज्या बूथवर पशी राहतात त्या बूथवर साहेबाला फार कमी मत आहेत काँग्रेस पक्षाला कमी मत आहेत आणि त्याविषयी मी निदर्शनं आणून देतो पुराव्यसहित की हा माणूस पक्षाचं काम करत नसून गपशिपणे भाजपला मतदान करतो आहे आणि त्याने जे राजकारण करायला आहे आता सध्या ते म्हणतात मी भाजपमध्ये जाणार आहे भाजपमध्ये जाणार आहे तुम्हाला कसबा गणपतीचा अध्यक्षवाला वालेसाहेब बत्तीस वर्ष लागले कारण तुम्हाला तिथला संपर्क नाही आहे आणि तुम्ही वाटत असाल तुम्हाला भाजपमध्ये जो माझ्या मुलाला मी नगरसेवक करू विजय देशमुख फार मोठा नेता आहे फार मोठे विचारवंत आहेत तुमच्यासारखे असे असे अनेक उन्नरते रोज खेळवतात आणि त्यामुळं तुम्हाला भाजपमध्ये जाऊन काहीच फायदा होणार नाही आणि मी तर आज सकाळी शिंदेसाहेबांशी फोनवर बोललेलं बोल आहे की साहेब याची हकालपट्टी करा तसा प्रस्ताव आम्ही काँग्रेस वगैरे दिलेला आहे आणि शहराध्यक्षांनी तातडीनं कारवाई करतो म्हणलेली आहेत की याची पक्षातून मी तातडीनं हाकलपट्टी करतो म्हणणार